चला तर यातली पहिली रेसिपी आहे उपवासाचे ट्रायंगल्स. वरती एक कढई किंवा पॅन ठेवलेला आहे. हलकासा गरम झाला की त्यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा घालणार आहोत. हा कच्चा साबुदाणा आहे, तर हा कच्चा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अगदी 5 मिनटं लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटांपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती हा साबुदाणा आहे तो थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा हलकासा भाजल्यानंतर थोडासा फुलायला लागतो, त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. एकदम हाय फ्लेमवरती साबुदाणा भाजायचा नाही, नाहीतर मग साबुदाण्याला थोडेसे काळे डाग पडतात. त्यासाठी फक्त लो फ्लेमवरती मस्तपैकी अशा पद्धतीने रंग न बदलू देता साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कोरडाच भाजून घेतलेला आहे, बघू शकता मस्तपैकी साबुदाणा आता फुललेला आहे. आता साबुदाणा पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. पर्यंत साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटा आधीच उकडवून घ्यायचा, म्हणजे मग ही रेसिपी आहे ती करायला अजिबात जास्त वेळ जात नाही. तर उकडलेला बटाटा जो आहे तो आपण किसणीवरती अशा पद्धतीने किसून घेणार आहोत, म्हणजे बटाट्याचे मोठे मोठे चंक्स किंवा तुकडे याच्यामध्ये राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण जो बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे. जर किसायचा नसेल तर पोटॅटो मॅशर किंवा पावभाजी मॅशर असतो त्याने आपण अशा पद्धतीने मॅश करून घेतला तरी चालेल. बटाटा किसून होईपर्यंत आपला साबुदाणासुद्धा छानपैकी थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाण्याची मस्त एकदम बारीक छान फाईन अशी पावडर तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे साबुदाणा जर गरम असता तर काय होतं, बऱ्याचदा साबुदाणा मिक्सरच्या भांड्याला चिकटतो, म्हणून आपण कोरडा झाल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतरच याची अशा पद्धतीने फाईन पावडर करून घ्यायची आहे. त्यामध्ये अजिबात साबुदाण्याचे दाणे किंवा मोठे तुकडे राहता कामा नये. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपण उकडलेला जो किसून घेतलेला बटाटा आहे तो घातलेला आहे. त्यानंतर साबुदाण्याची पावडर घातली आहे. 1 ते 1.5 चमचा आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटण घातलं आहे, फक्त हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतली आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून आपण इथे जिरंसुद्धा घालतोय. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर इथे स्किप केलं तरी चालेल, बरीच मंडळी खातात, आम्ही खातो म्हणून मी थोडंसं जिरं इथं घातलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडासा लिंबाचा रस टाकू शकता किंवा थोडीशी चिमूटभर साखरही घालू शकता, थोडंसं आंबट गोड असं चव येण्यासाठी. आता आपण बटाट्यामध्येच हे जे साबुदाण्याचं पीठ आहे अशा पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि एक घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. आवश्यकता वाटली तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर इथे करू शकता, पण मी इथे पाण्याचा वापर न करताच मस्तपैकी सॉफ्ट असा डो इथे तयार करून घेतलेला आहे. गरज वाटली, खूपच कोरडं मिश्रण वाटलं तर अर्धा एक बटाटासुद्धा किसून घालू शकता किंवा मग थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून अशा पद्धतीने घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि एका प्लेटला किंवा डिशला थोडंसं तुपाचा हात लावून किंवा तेलाचा हात लावून अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचा आहे. आपण याचे पोटॅटो ट्रायंगल्स तयार करणार आहोत. अतिशय छान लागतात किंवा ह्याच्यामध्ये भगर घालण्याची गरज नाही आहे, साबुदाणा भिजवत ठेवायची गरज नाही आहे. ऐनवेळी फटाफट जर तुम्हाला 10 ते 15 मिनिटात काहीतरी मस्त चटपटीत आणि खमंग असा नाश्ता जर तयार करायचा असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने प्लेटमध्ये थापून घेतलेला आहे. त्याच्या ज्या चिरा पडलेल्या कडा आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहे. कुठलंही एक झाकण वगैरे याच्यावरती अशा पद्धतीने प्रेस करून तुम्ही मस्त गोल आकार याला देऊ शकता. त्यानंतर आपण पिझ्झा जसा कट करतो त्या पद्धतीने आपण याला 2 ते 3 असे काप करून याचे 6 पीसेस करून घेतलेले आहेत. तर मस्त ट्रायंगल पीसेस तयार होतात आणि हा जो नाश्ता आहे दिसायला सुद्धा सुंदर दिसतो आणि खाण्यास तर अप्रतिमच लागतो आणि कमी वेळेत झटपट असा तयार होतो. यासोबत कुठलीही वेगळी अशी चटणी वगैरे तयार करण्याची गरज नाही आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा मग उपवासाची दह्याची नारळाची चटणीसुद्धा करू शकता.
किंवा मग प्लेन हिरव्या मिरचीसोबत जरी खाल्ले तरीसुद्धा छानच लागतात. काहीच खूप जास्त झंझट याच्यासोबत नाही आहे. तर आता हे ट्रायंगल्स आपले तयार आहेत. आता आपण गरमागरम तेलामध्ये हे ट्रायंगल्स तळून घेणार आहोत. तर तेल इथे तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. एकदम लो फ्लेमवरती हे ट्रायंगल तळायचे नाही, कारण याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातलेला आहे, त्यामुळे आपण याला थोडासा मीडियम गॅसवरती तळणार आहोत. जर लो फ्लेमवरती ट्रायंगल्स तळायला गेलो तर खूप जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. बटाटा असल्यामुळे मॉइश्चरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती थोड्या वेळासाठी सुरुवातीला हे तळून घ्यायचे आहेत आणि अजिबात 5 मिनिटांसाठी याला टचही करायचं नाही. थोडंसं वरची लेअर क्रिस्प झाली की मग आपण याला झाऱ्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने टर्न करून घेणार आहोत, कारण बटाटा घातल्यामुळे ट्रायंगल सुरुवातीला खूप जास्त मऊ असतो. त्यासाठी तेलात टाकल्या टाकल्या लगेचच याला चमचा किंवा झाऱ्या लावायचा नाही. तर अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटातच मस्त गोल्डन असा रंग यायला सुरुवात झालेली आहे. मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण याला तळून घेणार आहोत. तर आता पावसाळासुद्धा सुरू आहे, काहीतरी खमंग चटपटीत आणि तळलेलं खाण्याची इच्छा सगळ्यांनाच होते. तर तुम्ही अशा पद्धतीचा हा झटपट तयार होणारा जो नाश्ता आहे किंवा पोटॅटो ट्रायंगल्स, साबुदाणा पोटॅटो ट्रायंगल्स तयार करू शकता. अतिशय मस्त आणि झटपट अशी रेसिपी आहे बघातील. यासोबत खाण्यासाठी मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्यासुद्धा तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. यानंतर उपवासाची साबुदाणा रेसिपी आपण बघणार आहोत. उपवासाची साबुदाणा बर्फी बघणार आहोत. ही बर्फी बनवायला अगदी सोपी आहे आणि घरातल्या 2 ते 3 गोष्टींपासून तुम्ही ही एकदम सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारी अशी बर्फी बनवू शकता. फक्त आणि फक्त 2 चमचे तुपामध्ये एकदम मऊ लुसलुशीत आणि अगदी खव्याच्या टेस्टची ही बर्फी तयार होते. अजिबात तुम्हाला इथे खव्याचा वापर करायचा नाही आहे किंवा मिल्क पावडरसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली नाही आहे, तरीसुद्धा एकदम सॉफ्ट होते आणि तोंडात टाकताच विरघळते. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे पाऊण कप म्हणजे 3/4 कप कुठलीही एखादी घरातली वाटी घ्या आणि त्यांनी सगळी मापं घेतली तरीही चालतील. तर पाऊण कप म्हणजे 3/4 कप मी इथे घेतलेला आहे कच्चा साबुदाणा आणि 1/4 कप म्हणजे पाव कप घेतलेले आहे शेंगदाणे. त्यासोबतच आपण साबुदाणा आणि शेंगदाण्यासोबतच अजून एक गोष्ट याच्यामध्ये ॲड करणार आहोत, ते म्हणजे पाव कप काजू. तर काजूच्या ऐवजी तुम्ही इथे बदाम वापरू शकता, पण काजूमुळे जास्त छान चव येते या बर्फीला, कारण जशी आपण काजू कतली वगैरे खातो एकदम सॉफ्ट तशाच पद्धतीची ही बर्फी तयार होते आणि उपवासाला अगदी 8 ते 10 दिवस टिकते सुद्धा, खराबही होत नाही. तर सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम लो करून मस्तपैकी साबुदाणा, शेंगदाणे आणि काजू जे आहेत ते व्यवस्थितपणे 7 ते 8 मिनिटांपर्यंत छान मस्त मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, म्हणजे काय होतं यातला साबुदाणा किंवा मग शेंगदाणे वगैरे जर जळाले तर मग आपल्या बर्फीला थोडासा करपट असा वास लागू शकतो, त्यामुळे आपली बर्फीची टेस्ट खराब होऊ शकते. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरती छान हा साबुदाणा ना थोडासा फुलतो किंवा चटचट असा आवाज यायला लागतो, लो फ्लेमवरतीच सगळी प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता 7 ते 8 मिनिटं इथे झालेली आहेत. मस्तपैकी साबुदाणा थोडासा फुललेला आहे आणि आता खूप जास्त गरम आहे सगळं साहित्य, तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. थोड्या वेळासाठी आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती आपण एक दुसरी कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपण ज्या कपाने किंवा वाटीने सगळी मेजरमेंट घेतली होती ना, ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच कपाने आपण इथे 2 कप घालणार आहोत दूध. तर म्हशीचं दूध घ्या किंवा मग गाईचं घेतलं तरी चालेल, पण म्हशीच्या याच्यामध्ये फॅट कंटेंट जास्त असतो, त्यामुळे लवकर दूध आळायला किंवा घट्ट व्हायला मदत होते. तर मी इथे त्याच कपाने 2 कप घेतलेला आहे दूध आणि आता दूध आपल्याला आटवत वगैरे बसायची गरज नाहीये. दूध गरम झालं की आपण याच्यामध्ये पाऊण कप घालणार आहोत साखर. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर इथे अर्धा कप साखर घातली तरीही चालेल.
इथे 0.75 कप साखर घातलेली आहे. 2 कप दुधासाठी 0.75 कप साखर घालायची आहे. खूप जास्त सोपं प्रमाण आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सगळं साहित्य, इन्ग्रेडियंट किती घ्यायचे ते दिलेले आहेत. व्यवस्थितपणे साखर विरघळेपर्यंत आणि अजून 5 मिनिटांपर्यंत आपण मस्त हे जे दूध आहे ते उकळून घेऊया, म्हणजे थोडंसं दाटसर होतं. तोपर्यंत आपला जो साबुदाणा, शेंगदाणे आणि काजू आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेले होते ते सुद्धा आता थंड झालेले आहेत. गरम गरम असताना मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करायचं नाही. बऱ्याचदा मग काय होतं, काजूमधून किंवा मग शेंगदाणे आहे त्यामधून तेल रिलीज होतं आणि मग याच्या गुठळ्या तयार होतात, साबुदाण्याची भरड राहते. तर एकदम छान फाईन होईपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने अजिबात त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे किंवा साबुदाण्याचे दाणे किंवा जास्त जाडसर कण राहता कामा नये. तर ही जी पावडर आहे ती आपण तयार करून घेतली आहे. इथे दूधही मस्तपैकी दाटसर झालं आहे. 2 कप आपण दूध घातलेलं होतं, तर जवळपास हे 1.5 कप झालेलं आहे. थोडंसं मी आटवलं याला, त्यामुळे आपली बर्फी लवकर सेट व्हायला मदत होते. आता दूध इथे छान आटवून तयार आहे. दूध आपण बाजूला ठेवून देऊया, गॅसची फ्लेम बंद करूया. तोपर्यंत अजून एक काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे आत्ता आपण जे मिक्सरमधून साबुदाणा, शेंगदाणे आणि काजूची पावडर तयार केलेली आहे ना, ती आपल्याला 2 मिनिटांसाठी अशा पद्धतीने तुपावरती भाजून घ्यायची आहे. म्हणजे उरला सुरला जो साबुदाण्यामध्ये थोडासा कच्चेपणा असतो तो सुद्धा निघून जातो आणि मस्त 2 चमचे तुपातच आपली ही अगदी तोंडात टाकताच विरघळणारी खव्याच्या टेस्टची ही साबुदाणा बर्फी तयार होते. तर तूप हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये ती जी पावडर आपण करून घेतलेली होती ती याच्यामध्ये घातलेली आहे. जर तुम्हाला इथे काजूचा वापर करायचा नसेल तर तुम्ही 0.75 कप इथे घ्यायचा आहे साबुदाणा आणि अर्धा कप घ्यायचे आहे शेंगदाणे. तर हे 2 साहित्य तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असेल. जर ड्रायफ्रुट्स घालायचे नसतील तर स्किप केलं तरीही चालेल. आणि याच्यामध्ये आज आपण मिल्क पावडर घातलेली नाही आहे, खवासुद्धा घातलेला नाही आहे, तर अगदी कोणीही करू शकेल अशी ही उपवासाची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चवीला अप्रतिम लागते. बाहेर बऱ्याचदा स्वीट मार्टमध्ये किंवा उपवासाच्या दिवसामध्ये अशा पद्धतीची साबुदाणा बर्फी मार्केटमध्ये मिळते, पण त्याच्यामध्ये भेसळ वगैरे असण्याची शक्यता असते. त्यामुळे आज आपण घरच्या साहित्यात ही 2 ते 3 वस्तूंचा वापर करून अगदी मस्तपैकी ही बर्फी तयार केलेली आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. कलर बदलवू न देता मी मस्तपैकी 5 मिनिटांपर्यंत तुपामध्ये साबुदाण्याची, काजूची आणि शेंगदाण्याची पावडर भाजून घेतलेली आहे. मस्त तूप थोडंसं सुटायला लागलं, खमंग वास यायला लागला की आपण जे दूध आटवून ठेवलेलं होतं, गोड दूध साखरेचं, ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची आहे. बऱ्याचदा दूध वगैरे सगळं मिश्रण गरम असल्यामुळे अंगावरती थोडेसे थेंब येऊ शकतात, त्यामुळे असं काळजीपूर्वक हे सगळं करायचं आहे. बघू शकता लगेचच साबुदाण्याने सगळं जे दूध आपण याच्यामध्ये घातलेलं आहे ते सोक करून घेतलं आहे. आणि हो, जर तुम्हाला अजून याचा रिचनेस किंवा जर याची टेस्ट वाढवायची असेल तर याच्यामध्ये पाव कप थोडासा तुपावरती परतलेला खवा घातला तरीही चालेल, अप्रतिम लागते चवीला. पण खवा वगैरे सगळीकडे लगेचच अवेलेबल नसतो, म्हणून मी याच्यामध्ये खवा घातलेला नाही आहे आणि मिल्क पावडरसुद्धा घातलेली नाही आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर ॲड करायची असेल तरीसुद्धा तुम्ही दूध गरम असताना त्यामध्ये पाव कप मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर अजून आपलं जे मिश्रण आहे बघू शकता लगेचच कढई सोडू लागलेलं आहे. त्यानंतर मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे याच्यामध्ये, मस्त एक शाईन येते तूप घातल्यामुळे आणि अप्रतिम चवीची आपली ही साबुदाण्याची बर्फी जी आहे ती तयार होते. तर अशा पद्धतीने आता बर्फी कढई सोडू लागलेली आहे आणि हातावरती जर तुम्ही याची गोळी करून बघितली तर अजिबात हाताला सुद्धा चिकटत नाही आणि कढईसुद्धा सोडू लागते. याचा अर्थ आता आपली जी बर्फी आहे ती सेट होण्यासाठी हे जे मिश्रण आहे ते तयार आहे. चला तर पटकन गॅसची फ्लेम बंद करूया आणि आपण अजून एक 2 मिनिटासाठी एक आपल्याला काम करायचं आहे, ते म्हणजे बर्फी सेट करण्यासाठी आपल्याला एका प्लेटला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तर इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थितपणे सेट होते. तुम्ही घरातला कुठलाही ट्रे घेऊ शकता किंवा मग खाली बटर पेपर वगैरे लावला किंवा एखाद्या कुठल्याही अशा पद्धतीने डिशमध्ये जरी ही बर्फी थापून घेतली तरीसुद्धा आरामात निघते, अजिबात चिकटत नाही खाली. तर हे सगळं बर्फीचं मिश्रण आपण या तूप लावलेल्या प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थितपणे छान याचा सरफेस प्लेन होईपर्यंत आपण याला मस्तपैकी दाबून घेऊया.
आणि अतिशय सोपी करायला पण चवीला अप्रतिम अशी मार्केट सारखी ही जी बर्फी आहे ती घरीच अगदी घरच्या कमी साहित्यात तयार होते. तर तुम्ही सुद्धा कुठल्याही उपवासाला नक्की रेसिपी ट्राय करून बघा. मला नक्कीच खात्री आहे की घरात तुम्हाला लहान मोठ्यांना सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण थापून घेतलेलं आहे. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे मी इथे पिस्त्याचे आणि बदामाचे काप अशा पद्धतीने घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा मग खोबऱ्याचा किस जरी किसून घातला तरीसुद्धा छान लागतो किंवा मग प्लेन ही बर्फी ठेवली तरीही छानच लागेल. तर अशा पद्धतीने थोडंसं वरतून प्रेस करूया म्हणजे आपले जे ड्रायफ्रूट्स आहे व्यवस्थितपणे बर्फीला चिकटून बसतील. आता आपण फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ही बर्फी सेट करायला ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एखाद्या तासासाठी बाहेर रूम टेम्परेचरवरती ठेवलं तरीही चालेल. मी फ्रीजमध्ये ठेवली होती. 15 मिनिटांनंतर बर्फीचे काप करून दाखवते. बघू शकता एकदम सॉफ्ट, कापतानाच तुम्हाला कळत असेल की अतिशय सॉफ्ट आपली ही जी साबुदाण्याची उपवासाची बर्फी आहे ती तयार झालेली आहे. तर करायलाही अगदी सोपी आहे, घरच्याच साहित्यात तयार होते, खव्याचा वापर केलेला नाही आहे, मिल्क पावडर नाही आहे, फक्त दूध वापरले, साबुदाणा, शेंगदाणे आणि काजू. आणि जर तुम्हाला काजूही वापरायचे नसतील तरीसुद्धा त्याच्या ऑप्शनसाठी काय वापरायचे ते सुद्धा मी सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने आपण साबुदाण्याच्या जी बर्फी आहे त्याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. प्लीज एक जी बर्फी आहे किंवा वडी आहे तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती जास्त सॉफ्ट झालेली आहे आणि मस्तपैकी छान याच्यामध्ये काजूचा आणि साबुदाण्याचा फ्लेवर येतो. यानंतरची तिसरी रेसिपी आहे मंडळी उपवासाचे गुलाबजामुन. तर सगळ्यात अगोदर आपण इथे बटाट्याचे गुलाबजामुन तयार करण्यासाठी याच्यासाठीचा जो पाक असतो गुलाबजामुनचा तो तयार करूया. तर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. घरातली कुठलीही डाळ, तांदळाची, आमटीची वाटी घेऊ शकता आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी साखरेसाठी जवळपास 1.25 वाटी म्हणजे 1.25 कप घेतलेला आहे पाणी. तर गुलाबजामुनचा पाक आपल्या सगळ्यांनाच माहीत असतो, 1 तारी 2 तारी नसतो. तर साधा चिकट असा 1 ते 2 वेळेस उकळी काढायची, साखर व्यवस्थित विरघळली की गॅसची फ्लेम बंद करायची. खूप जास्त याला उकळवत बसायची गरज पडत नाही, पातळ असा पण चिकट थोडासा आपला हा पाक असतो. ह्याला तार वगैरे अजिबात नसते, कारण आपण बऱ्याचदा नॉर्मल गुलाबजामुन करतो, खव्याचे किंवा प्रीमिक्स पॅकेटचे गुलाबजाम करतो, त्याच पद्धतीचा गुलाबजामुनचा पाक तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळली की 1 ते 2 वेळेस उकळी काढायची आहे आणि बोटावरती फक्त हाताला थोडंसं तेल लावल्यावर कसा चिकटपणा जाणवतो बस तेवढा, आपल्याला अजिबात 1 तारी 2 तारी पाक इथे नको आहे. हलकासा चिकट लागायला लागला, 2 उकळ्या काढायच्या साखर विरघळल्यानंतर. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. 2 उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. तर आता आपला हा पाक तयार आहे. तर पाक आपण एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घेणार आहोत, कारण हीच कढई आपण गुलाबजाम तळण्यासाठी वापरतोय. आता गुलाबजामुनसाठीचा पाक तयार आहे. गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूया. तर इथे मी 1.5 बटाटा घेतलेला आहे. आता बटाटा एक खूपच छोटा होता म्हणून मी अजून अर्धा त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. जर एखादा मोठाच आकाराचा बटाटा असेल तर एक अख्खा बटाटा घेतला तरीही चालेल, छोटे छोटे असतील तर मग 1 किंवा 2 घ्या. तर इथे मी बटाटा सगळ्यात अगोदर तर अशा पद्धतीने किसणीवरती किसून घेते आहे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात आपल्याला बटाट्याच्या गुठळ्या किंवा काहीच अजिबात मोठे तुकडे असायला नको, म्हणून तुम्ही अगदी छोटी जी आलं किसण्याची किसणी असते ना, छोटी आपण चहामध्ये अद्रक किसून टाकतो, ती जरी किसणी वापरली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण किसणीवरती किसूनच घ्यायचं आहे. पोटॅटो मॅशरनी किंवा हाताने कुस्करून घेतोय, मॅश करून घेतोय असं चालणार नाही आहे, कारण गुलाबजाम आहे त्यासाठी एकदम सॉफ्ट आपल्याला डो किंवा इथे पीठ किंवा कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे बटाटे आपले व्यवस्थितपणे किसून तयार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बसेल तेवढी मिल्क पावडर घालणार आहोत. अजिबात खव्याचा वापर केलेला नाही आहे. मिल्क पावडर सगळे एकदम आरामात मिळू शकते, इझिली अवेलेबल आहे म्हणून मिल्क पावडर घातली आहे. अगदी चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घातला आहे आणि थोडी थोडी मिल्क पावडर तुम्हाला जेवढी बसेल तेवढी मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर आता मी पूर्ण क्वांटिटी याच्यामध्ये किती घातली आहे ते तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणारच आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे कारण बटाटा आहे आणि उकडून घेतलेला आहे विशेष म्हणजे, त्यामुळे काय होतं बटाट्याला खूप जास्त मॉइश्चर असतं आणि स्वतःचंच एक पाणी असतं, कारण आपण पाण्यामध्ये बटाटे उकडलेले आहेत. तर अजून आपण इथे थोडीशी मिल्क पावडर ॲड केलेली आहे. तर बघू शकता थोडी थोडी करून तुम्हाला मिल्क पावडर ॲड करून घ्यायची आहे. सोबतच थोडीशी मी वेलची पूडसुद्धा इथे घातलेली आहे, म्हणजे आपले गुलाबजाम खाताना वेलचीचा मस्तपैकी फ्लेवर येतो. आणि एक चमचा भरून याच्यामध्ये तूपसुद्धा घातलेला आहे. तर जवळपास इथे एक अख्खा कप 200 mlचा जो कप असतो केकचा मेजरिंग कपचा, म्हणजे एक मोठी स्टीलची वाटी तुम्ही म्हणू शकता अंदाजाने, तेवढी मिल्क पावडर मी इथे घातलेली आहे. आणि त्यानंतर एक चमचाभर तूपसुद्धा मी इथे घातलेला आहे. तर बघू शकता व्यवस्थितपणे याची आता मऊसूत सॉफ्ट अशी कणिक किंवा पीठ इथे मळून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोळा आहे खूप जास्त सॉफ्ट आहे कारण याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे, हाताला चिकटतो थोडासा सुरुवातीला सुद्धा. तर आपण याच्यामध्ये बसेल तेवढी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरची क्वांटिटी तुम्हाला कमी जास्त लागू शकते, कारण बटाटा वेगवेगळ्या जातीचा असतो, मॉइश्चर सोक करण्याचं प्रमाणसुद्धा वेगवेगळं असतं. त्यानंतर आपण इथे जो गुलाबजाम आहे हातावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप लावून तयार करून घेतलेला आहे. तर थोडंसं हाताला तूप लावायचं किंवा तेलही लावू शकता आणि मस्तपैकी अशा पद्धतीने आपण जसे नॉर्मली गुलाबजामुन तयार करतो त्याच पद्धतीने गोल गोल छोट्या छोट्या आकाराचे बॉल्स तयार करून घेणार आहोत. तर हे जे मिश्रण आहे किंवा जे बटाट्याचे गुलाबजाम आहे त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीची एक महत्त्वाची टिप सांगते. बटाट्यामध्ये मॉइश्चर खूप असतं तर एक्स्ट्राचं दूध पाणी काहीच घालायचं नाही, फक्त मिल्क पावडर आणि बटाटा गुलाबजाम तयार करायचे. तर थोडेसे 7 ते 8 गुलाबजामुन मी इथे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे गुलाबजामुन तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचे आहे, कारण इथे नॉर्मल खव्याचे किंवा प्रिमिक्सचे गुलाबजामुन नाही आहे तर बटाट्याचे आहेत, म्हणून खूप जास्त सॉफ्ट आणि एकदम डेलिकेट असणार आहे. त्यासाठी तुपाचं टेम्परेचर किंवा तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. एकदम हाय फ्लेमवरती उकळतं तेल गरम करायचं नाही. नॉर्मल लो टू मीडियम फ्लेमवरती तेल किंवा तूप तुम्ही गरम करून अशा पद्धतीने जे गुलाबजाम आहे थोडेसे टाकण्यापूर्वी एकदा हातावरती थोडेसे गोल वळून घ्यायचे, नाहीतर काय होतं बटाट्यामुळे थोडेसे लूज पडल्यासारखे होतात. परत एकदा आकार द्यायचा आणि हलक्या हाताने तेलात किंवा तुपामध्ये सोडून घ्यायचे. आणि सुरुवातीला आपल्याला 1 ते 1.5 मिनिट ना गुलाबजामुनला अजिबात चमचा झारा काहीच लावायचं नाही. हवं असल्यास तुम्ही कुठलीही टूथपिक किंवा स्क्यूअर घेऊ शकता, त्याने अशा पद्धतीने मिक्स करू शकता हलक्या हाताने, नाहीतर मग गुलाबजामुन खूप जास्त सॉफ्ट आहे, बटाट्याचे बनवलेले आहे, त्यामुळे तुटू शकतात किंवा तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे ना फक्त कढई तुम्हाला अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे, पकड घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने कढई थोडीशी फिरवून घ्यायची. म्हणजे काय होतं तेल हलल्या जातं आणि मग गुलाबजाम एकमेकांना चिकटत नाही, खाली कढईलाही चिकटत नाही आणि सगळे गुलाबजामुन छान एकसारख्या रंगावरती तळले जातात. कारण खाली कढईला चिकटले की खालचा रंग थोडासा डार्क होतो, वरचा थोडासा फिकट राहतो, तसं होऊ नये, एकसारख्या रंगावरती किंवा एकसारखे गुलाबजामुन आतून बाहेरून तळले जावेत म्हणून ही टिप तुम्ही नक्की वापरा. तर अशा पद्धतीने 6 ते 7 मिनटं मी एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने हे गुलाबजामुन जसे आपण नॉर्मली गुलाबजाम तळून घेतो त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर वरतून छान रंग येतो पण मग आतून गुलाबजामुन कच्चे राहण्याची शक्यता असते. तर 6 ते 7 मिनिटांपर्यंत मस्त असा डार्क सोनेरी रंग येईपर्यंत मी गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत आणि जो आपला पाक होता त्यामध्ये आता हे गरमागरम गुलाबजामुन आपण घालून घेतलेले आहेत. व्यवस्थितपणे पाकामध्ये हे जे गुलाबजामुन आहेत ते मुरवून घेतलेले आहेत. आणि शेवटची रेसिपी आहे उपवासाचे डोसे किंवा आंबोळी चटणी. सुरुवातीला आपण हे आंबोळीचं किंवा पातळ असा डोसांचं प्रीमिक्स बघणार आहोत. तर इथे मी पाव कप घेतलेला आहे कच्चा साबुदाणा. इथे साबुदाणा आपल्याला अजिबात भाजून वगैरे घेण्याची गरज नाही आहे. त्यानंतर आपण इथे 1.5 कप घेतलेली आहे भगर. तर पाव कप साबुदाणा आहे तर त्याला आपल्याला 1.5 कप भगर घ्यायची. कुठलीही एखादी वाटी घ्या किंवा मग मेजरमेंटचा कप असू द्या, कुठल्याही याने एकाच याने तुम्हाला मापं घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे घालत आहोत सिट्रिक ॲसिड किंवा जे आपण निंबू सत्व म्हणतो ना ते आपण याच्यामध्ये घालायचे, जे ढोकळ्यासाठी आपण बऱ्याचदा वापर करतो ते. आणि जर लिंबू सत्व नसेल तर मग त्याऐवजी काय घालायचं ते मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे. त्यानंतर आपण इथे पाव चमचा घातलेला आहे खाण्याचा सोडा. आता हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्ही कुठल्याही उपवासाच्या आधी किंवा घरामध्ये असंच एका बरणीत जर तयार करून ठेवलं तर ऐनवेळी कुठल्याही उपवासाला तुम्हाला फक्त याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि लगेचच तुमचे डोसे तयार होऊ शकतात किंवा उपवासाची इडलीसुद्धा तयार होते. पद्धतीने आपण हे जे सगळं साहित्य आहे मिक्सरमधून एकदम छान जेवढी बारीक होईल तेवढी मस्त बारीक अशी पावडर तयार करायची आहे, कारण आपण भगर आणि साबुदाणा घेतला आहे तर खूप जास्त जाड याच्यामध्ये कण असायला नको. छान बारीक पावडर तयार झाल्यानंतर आपण छान मैद्याच्या किंवा सुजीच्या चाळणीने याला चाळून घेणार आहोत. आता हे आपलं उपवासाचं प्रीमिक्स इथे तयार आहे. यापासून तुम्ही इडली बनवू शकता, कुरकुरीत असे डोसे बनवू शकता किंवा मग एकदम सॉफ्ट जाळीदार लुसलुशीत आंबोळी किंवा सॉफ्ट डोसेसुद्धा बनवू शकता. तर हे जे उपवासाचं प्रीमिक्स आहे तुम्ही 2 महिन्यांसाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. तर नक्की अशा पद्धतीने एकदा तुम्ही हे ट्राय करून बघा. कुठलाही उपवास असेल तरीसुद्धा घरामध्ये असं जर बरणीत एखाद्या प्रीमिक्स तयार असेल तर यापासून तुम्ही भरपूर असे प्रकार बनवू शकता. चला आता हे प्रीमिक्स तर तयार आहे, यापासून आपण झटपट अशी 5 मिनिटात आंबोळी कशी तयार करायची ते बघूया. तर जे आपण उपवासाचं प्रीमिक्स तयार केलं आहे ते आपण एका वाटीमध्ये मोजून घेऊया. तर ही स्टीलची छोट्या आकाराची वाटी घेतली आहे, ती अगदी गच्च भरून मी घेतलेली आहे, म्हणजे बाकीचं माप घ्यायला आपल्याला सोपं पडेल. तर एका मोठ्या अशा बाउलमध्ये मी 1 कप घेतलेला आहे प्रीमिक्स आणि त्या प्रीमिक्समध्ये आपण इथे घालतोय 2 ते 3 चमचे दही. 2 चमचे घातलं तरीही पुरेसं आहे, थोडंसं आंबट असेल तरीही चालेल. ऐनवेळी फक्त दही घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगते तुम्हाला. तर एका वाटीतलं अर्धी वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे आणि दह्यासोबतच आपण याला व्यवस्थितपणे आता मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहता कामा नये या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कारण भगर आहे, साबुदाणा आहे, तर थोडंसं याला व्यवस्थितपणे छान फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने लगेचच भगरीने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालते, अजून एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. आणि हो, जर तुमच्या मिक्सरला व्यवस्थितपणे याची बारीक पूड होत नसेल तर काय करायचं, एकदा 2 मिनिटांसाठी मिक्सरला हे मिश्रण फिरवून घ्यायचं. एका वाटीतलं बघू शकता पाव वाटी पाणी तसंच शिल्लक आहे. आता आपण हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. म्हणजे आणि साबुदाणा मस्तपैकी असा फुलला जातो. याच्यामध्ये आपण काहीच घातलेलं नाही आहे, आधीच सगळं सोडा, लिंबूसत्व, मीठ सगळं घातलेलं असल्यामुळे फक्त ऐनवेळी तुम्हाला दही घालून मिक्स करायचं आहे. 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं मिश्रण तोपर्यंत साईडला छानपैकी मुरतंय, तोपर्यंत आपण इथे उपवासाची शेंगदाण्याची चटणी बघणार आहोत. तर अतिशय खमंग तयार होते आणि बनवायला अगदी 2 मिनिटं लागतात फक्त. तर इथे मी काही 10 ते 12 खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल, ओलं नारळ किंवा ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये जर तुम्ही जिरं खात असाल तर अर्धा चमचा जिरं घातलं तरीही चालेल. मी आज इथे जिऱ्याचा वापर करणार नाही आहे. यानंतर याच्यासोबतच आपण इथे 3 ते 4 चमचे याच्यामध्ये दही घालणार आहोत आणि त्यासोबतच आपण इथे चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. तर पाव चमचा मी इथे मीठ घालतीये आणि हवं असल्यास जर तुम्हाला थोडीशी आंबट गोड चवीची चटणी आवडत असेल तर थोडीशी अगदी चिमूटभर साखर घातली तरीही छान लागते. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणीसुद्धा याच्यामध्ये घालून तुम्हाला जशी पातळ थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सीची चटणी आवडत असेल तशा पद्धतीची तयार करून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा भरून तूप गरम करून घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि थोडेसे सुक्या लाल मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही हवं असल्यास हिरव्या मिरचीचे तुकडे घालून सुद्धा ही फोडणी तयार करू शकता. जर उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. तर आपली ही मस्त खमंग अशी उपवासाची चटणी तयार आहे. तोपर्यंत साईडला आपलं जे बॅटर आहे ते सुद्धा अगदी मस्तपैकी छान इथे फुललेलं आहे आणि थोडंसं सॉफ्ट झालं आहे, बघू शकता. मी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं थोडंसं भगरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठ दाटसर असेल तर एकदा छोट्या मिक्सरच्या जारला याला बारीक ग्राइंड करून घ्यायचं आणि मस्त डोस्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी आल्यावर अशा पद्धतीने गरमागरम तव्यावरती डोसे घालून घ्यायचे. मिश्रण खूप जास्त घट्ट नसावं, नॉर्मली आपण जसे डोसे किंवा आंबोळे तयार करताना मिश्रणाची कन्सिस्टन्सी ठेवतो त्याच पद्धतीचं करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण तव्यावरती नॉनस्टिक तवा वापरलेला आहे, तुम्ही बिडाचा किंवा मग कुठलाही तवा वापरू शकता. थोडासा मुरलेला असावा तेलात, म्हणजे मग आंबोळी चिकटत नाही. तर बघू शकता थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि खालची बाजू आपण शेकल्यानंतर थोडीशी टर्न केलेली आहे. तर मस्तपैकी जाळीदार अशी आपली ही आंबोळी तयार आहे. तर जाळी कशामुळे पडते, तर याच्यामध्ये आपण सिट्रिक ॲसिड घातलं आहे किंवा खाण्याचा सोडा घातलेला आहे त्यामुळे, आणि दही घातलेलं आहे. तर या तिन्हींची रिॲक्शन होऊन मस्त आंबवल्याचा इफेक्ट येतो आणि खूप जास्त हे पीठ आंबवण्याची सुद्धा गरज पडत नाही. अगदी ऐनवेळी झटपट 10 मिनिटात तुम्ही जर प्रीमिक्स तयार असेल तर 5च मिनिटात ही आंबोळी तयार करू शकता.
I hope आजच्या ह्या सगळ्या चारीच्या चारही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील. तर नक्की या आषाढी एकादशीसाठी यातल्या कुठल्याही ज्या आवडल्या असतील त्या रेसिपीज नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजच्या या चारही व्हिडिओजमध्ये तुम्हाला कुठली रेसिपी जास्त आवडली. व्हिडिओ रेसिपीज जर मनापासून आवडल्या असतील मंडळी तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ज्यांना कोणाला आषाढीचे उपवास असतात त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. आणि हो, तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.